गा बघा, तुम्ही म्हणसान काय बघा, मला ना दाजीने काय दिलं. अयो जावा तिकडं, मला लाज वाटते. दाजीने मला चॉकलेट दिलं. दाजी कसं दिलं चॉकलेट तुम्ही मला? देऊ परत परत द्या बरं.
हे का असं?
दुकानला गेलो होतं दाजी, ते अलीकडे या. दाजी दुकानला गेलं होतं. हां, आणि दुकानला गेल्यानंतर दाजीला म्हटलं, दाजी मला चॉकलेट घेऊन या. दाजी इथे या की. आणि दाजीने खरोखर चॉकलेट आणलं बाय मला. दाजी किती भारी चॉकलेट दिलं गई.
हं.
एवढं महाग कशाला आणलं चॉकलेट?
महाग नाही, फक्त 1 रुपया.
हा? ओ my God, मला तुम्ही कचऱ्यामध्ये जमा केलं का?
नाही, कचरत नाही.
<laughs>
रडू नका, मला दुःख वाटतंय.
बरं थांबा दाजी. दाजी तुम्हावर केली मी मर्जी बहार, नका सोडून जाऊ.
रडाच्या मार्गाला लागू नका. हा, असं म्हणा. एकच नंबर.
रस्त्यावर रस्त्यावर चला रस्त्यावर.
दाजी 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 माझा ऐका, तुम्ही काल का नाही आला?
रस्ता नको इथं. आमचा तिथनं बघ.
उद्या दुपारी 2 वाजता मला उसात भेटा. काय मी गुलाबाचं थांबा की मला, थांबा की दाजी.
2 वाजता काय, 7 वाजता?
तुम्हाला तुम्ही माझ्यावर प्रेम करत नाही, तुम्हाला दुसरं
जवळ या, जवळ या.
हो करतो, करतो, मनापासून करतो, पण तुम्ही वेळ द्या थोडासा.
कोण भेटली का? आ मग दाजी असं थोडी असतं, तुम्हाला वेळ द्यायचा कसा द्यायचा सांगा बरं. एखादी पप्पी बिप्पी द्यावा मला.
पप्पीचं सोडून द्या, पप्पीचा विषय सोडून द्या.
हा मी घेऊ का तुमची पप्पी?
नको,
तुझी इंग्लिश बारी पप्पी, तुझी पप्पीला मारती. कोणची ती गाणं आहे रे बाबा?
तुझ्या बाप्पीला मारली भेटी.
चल
ऐ थांबा की दाजी, ते माझी बाय आहे, एक बाय आली का एक जरा.
इथं उशीर होईन. टॉयलेटला लागलंय.
टॉयलेट लागलंय?
हो, टॉयलेटला लांब जाणार आहे मी.
कुठं चाललाय टॉयलेटला? कुठं पाटलाच्या उसात?
नाही, आमच्या उसाकडे तिकडं.
मग अहो आमचा सुका दाजी काय करतो माहितीये का? सगळ्यांचं उसच घाण करून टाकतो. जो सुका दाजी संग भांडण त्याचा उसच घाण करून टाकतो.
आवाज
आमच्या पाटली बाईच्या उसामध्ये सगळा खतच.
कोलकत भारी आहे.
थांबा की दाजी, दाजी दाजी पळू नका दाजी. दाजी का पळता दाजी? बाय बाय, दमान दमान दमानी दाजी, दमानी कारभारी, दमानी दमानी दाजी, दमानी बया. दाजी तुम्हाला पळाला
बाय हो, ह्याच्यात लय खतरनाक निघला, ह्याच्यात लय खतरनाक निघलाय.
तुम्ही. हा बरं थांब. होय तुम्हाला काय सांगू बाई, थांब थांब. हो का, तुम्हाला काय सांगू, मेला त्याला मी त्याला दिसली, मला दाजी कसा आहे तुम्ही? तर मला लय भारी आहे. कुठं चाललाय? मला दुकानला चाललोय. मला मला चॉकलेट घेऊन या. किती प्रेम करतो या, मला चॉकलेट घेऊन आलं या. आणि आला म्हणतो धरा पाहुणे बाई तुम्हाला चॉकलेट. मग मी त्यांची मजा घेतली. म्हणलं दाजी एक पप्पी द्या की मला. म्हणतो नको कोणतरी बघन. आता माझी त्याची पप्पी कोण बघणार आणि मी त्याची पप्पी घेईन का? मी काय करते, खरं टाकते. लय माझा व्हिडिओ चालते. हा असे व्हिडिओ बनवते बाया बाया बाया, सांगाय नको, हागल्या मुतलेला व्हिडिओ बनवते.
आणि सुका काय करतो माहितीये का? सुका संग जर कोण भांडलं तो कोण काय करतो, त्याच्या उसात जाऊन हागून येतो. हा, असं आहे बघा आमच्या सुखाचं. हा, ह्या पाटलीबाईचा ऊस तर नको नको करून टाकला. म्हणून त्या पाटलीबाईच्या ऊसात जातच नाही आता मी बसायला, मी दुसऱ्या ऊसात जाते. बरं चला भावांनो, कसा वाटला हा व्हिडिओ कसा नाही नक्की सांगा कमेंटमध्ये. फिर भेटेंगे, बाय.